नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे तीनशे पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मुक्कल साईज कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे. तसेच गोल्टा कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.